सर्व मंगले मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. सद्गुरू चरणांना नतमस्तक हो. आपण या निरूपणास सुरुवात करूया. मायबाप सज्जनांचं स्वागत आहे. बघा, आजच्या या निरूपणामध्ये आपण पाहणार आहोत की बघा आता बावीस सप्टेंबरला या बावीस सप्टेंबरपासून ही शारदीय नवरात्रीला सुरुवात होणार आहे. पण आजचा विषय आहे ना, प्रत्येक स्त्री पुरुषासाठी खूप महत्त्वाचा आहे. कारण आपण धर्माच्या नावाखाली, देवी देवतांच्या नावाखाली आपली घरातली मुळं आहेत ना, ती मुळं आपण बघा, हा नवरात्रीचा काळ म्हणजे भक्तिभावाचा काळ असतो. आपल्याला वाटतं की आपली मुळं भक्तिमार्गामध्ये आहेत, सर्व काही आपल्या मनासारखं होईल. पण आजच्या या नवरात्रीमध्ये आहे ना बघा, दांडिया हा खेळ आहे. तो दांडिया खेळ नक्की आला कुठून? त्या दांडिया खेळामध्ये आपली मुलं भरटली तर जात नाही ना? आपण अंधविश्वास ठेवून आपल्या मुलांना त्या अंधारामध्ये त्या दांडिया खेळायला पाठवतो. बघा, आपण एक ठिकाणी राहत असू ना तर दहा दहा वीस वीस किलोमीटरपर्यंत आपली मुलं खेळायला जातात. मग या खेळामध्ये नक्की आपल्या जीवनाचं हित आहे का? की नक्की हे आणलं कोणी, हे षडयंत्र रचलं कोणी? सर्व विषयावर आजच्या निरूपणामध्ये आपण बोलणार आहोत. आपलं आयुष्य आहे ना, हे चित्रासारखं असतं. त्या आयुष्यामध्ये, त्या चित्रामध्ये आपल्या मनासारखे रंग भरले ना की ते फुलासारखं खुलून येत असतं. पण त्याच चित्रामध्ये जर चिखल पडला तर आयुष्याची राख रांगोळीच होते ना. आणि ह्या नवरात्री सणाचं औचित्य साधून आपली मुळं वाईट मार्गावर जात नाहीत ना, या गोष्टीचा विचार आहे ना प्रत्येक आईबापाने करायला हवा. निदान तुम्ही भक्ती मार्गामध्ये असाल तर या नवरात्री खेळायला आपल्या मुलांना पाठवू नका. बघा, जिथे नवरात्र असते ना, बघा मुंबईमध्ये दि मुंबईमध्ये म्हणजे वेगवेगळ्या ठिकाणी ही नवरात्र मोठ्या स्वरूपामध्ये साजरी केली जाते. आणि त्या पूर्ण रिंगणामध्ये कोण कुठला असतो, कोण कसा असतो, आपल्या मुलीला अचानक भेटतो, आपल्या मुलाला अचानक भेटतो.
आणि पूर्ण आयुष्याची राख रांगोळी होते. या गोष्टी होतात का? तर त्याला जबाबदार आई वडील आहेत. आणि आई वडिलांनी जर आपली मुलं ताब्यात नसतील ना, आपली मुलं आपली ऐकत नसतील, तर मग आई वडील होण्याचा फायदा तरी काय आहे बरं? ज्या मुलानं आई बापाचं ऐकलं नाही तर तो मुलगासुद्धा अधोगतीलाच प्राप्त होतो ना. म्हणून आपल्या जीवनामध्ये तुम्ही क जास्त काही कमवलं नाही तरी चालेल, पण आपल्या मुलांना एवढं सुसंस्कृत बनवा ना की निदान त्यांनी आपल्या आईबापाचं ऐकावं. पण आजची मुलं ही ऐकतात का? याला जबाबदारसुद्धा आपण आहोत. जेव्हा आपली मुलं लहान असतात ना, आपली मुलं लहान असताना मोठ्या माणसांना अरेतुरे करतात, उलटसुलट बोलतात, आपल्याला त्याचा अभिमान वाटतो. आपण लगेच आपल्या चेहऱ्यावर हसू येतं की बघा माझा मुलगा किती श्रेष्ठ आहे, काहीही म्हणतो, एवढा छोटा असून सुद्धा त्याला एवढी अक्कल आहे. पण हे चांगलं आहे का? एक एखाद्या चांगल्या आईबापाला हे शोभतं का बरं? म्हणून आई बापाची तेवढीच चुकी आहे तेवढी मुलाची सुद्धा आहे. म्हणून आपल्या आईबापाने आहे ना, जेव्हा आपली मुलं लहान असतील ना तेव्हाचे संस्कार द्यायला लावा. आपल्या लहान मुलांना आहे ना कुणाच्या हातचं खायला शिकवू नका, कुणाकडे जायला देऊ नका. कारण जेव्हा हे तुम्ही घरामध्ये संस्कार पडतील ना, जेव्हा लहान असतानाच हे संस्कार होतील तेव्हा पुढे जाऊन ती सुसंस्कृत मुळं होतील ना. नाहीतर या आजच्या कलियुगामध्ये आपण पाहतो की आपण नुसता भक्ती मार्ग करून करून आपली मुलंसुद्धा वाया चाललेली आहेत. आपण भक्ती मार्गामध्ये राहायचं आणि मग आपल्या मुलांना संस्कार कोण करायचं बरं? आपण आईबापाने भक्ती मार्गामध्ये राहून जर आपली मुलं भक्ती मार्गामध्ये येत नसतील तर मग तुमच्या भक्ती मार्गाचा तरी काय उपयोग आहे का? अजिबात नाही. नक्कीचा भक्तिमार्ग मनुष्याला संयम निर्माण करत असतो, नम्रता निर्माण करत असतो. पण जर आपली मुलं आपलाच ऐकत नसतील तर मग त्या गोष्टीचा काही फायदा आहे का बरं? अजिबात नाही ना. म्हणून आयुष्य हे खूप अनमोल आहे. म्हणजे असत्य बोलणं हे तलवारीनं केलेल्या जखमेप्रमाणे असतं. जखम भरून येते परंतु त्याची खूण आहे ना मात्र कायम जीवामध्ये राहते, कायम या हृदयामध्ये राहते. म्हणून आपल्या जीवनामध्ये आहे ना मुलांना सत्य मार्गावर चालायला शिकवा. जोपर्यंत आपण असत्य मार्गावर आहोत ना तोपर्यंत आपली मुलंसुद्धा असत्य मार्गावर चालतील, सत्याचा ते शोध घेणार नाही. कारण जोपर्यंत राग आपल्यामध्ये आहे, जोपर्यंत अहंकार आपल्यामध्ये आहे, तोपर्यंत तुम्ही कितीही भक्तिमार्ग करा, कितीही कीर्तन ऐका, कितीही निरूपण ऐका, तुमच्या जीवनामध्ये काहीच फरक पडणार नाही. आपले कर्मच श्रेष्ठ होत नाहीत तोपर्यंत काही फायदा आहे का? म्हणून हे नवरात्रीचं औचित्य साधून आपल्या मुलांना आपण व्यवस्थित चांगले कर्म करायला शिकवा. कारण हे नवरात्रीमध्ये आहे ना सर्वात जास्त मुलं बिघडतात. म्हणून ही आपली परंपरा आहे का? पहिली गोष्ट म्हणजे आपल्या जीवनामध्ये बघा, आपली मुलगी जर घरात असेल ना, प्रत्येक मुलगी असेल, प्रत्येक मुलगी ती गरबा खेळायचा प्रयत्न करते, पण त्याच वेळी आपण जर तिला रोखला ना तर या सर्व गोष्टी व्यवस्थित घडतील. जर आपला नवरात्र उत्सव आपल्या घरामध्ये असेल तर नक्कीच त्यांना खेळू द्या, पण बाहेर ठिकाणी अजिबात पाठवू नका. कारण ही आता काळ आहे ना, हा काळ साधा राहिलेला नाही. बाहेरचे हे राक्षस आहेत ना, आपल्या मुलांवर झडप घालायला आलेले आहेत. आणि हे राक्षस आहेत ना, कधी आपल्या मुलांना गिळंकृत करतील हे सांगता येत नाही. म्हणजेच या नवरात्रीच्या नावाखाली आपल्या जीवनामध्ये आहे ना अंधार पसरत असतो. आपल्या नकळत आपल्या मुलांच्या आयुष्यामध्ये अंधारच निर्माण होतो ना. जिथे भक्तिमार्ग घडायला हवा, जिथे नामस्मरण घडायला हवं, पण ते अजिबात होत नाही. पायामध्ये चप्पलसुद्धा घालत नाही. म्हणजे बाह्यरंगाचं प्रदर्शन करणं आणि अंतरंग रिकामा ठेवणं हेच चालू झालेलं आहे ना. म्हणून आजच्या जर कलियुगाचा जर विचार केला ना, नामस्मरणामध्ये पूर्ण मनुष्य जोडला जात नाही. नामस्मरण बाजूलाच राहतं, कर्माचं आचरण होत नाही. समर्थांनी मनाच्या श्लोकांमध्ये सुंदर वर्णन केलेलं आहे. नव्हे कर्मणा धर्मना योग काही, नव्हे भोगणा त्यागणा सांग पाही, म्हणे दास विश्वास नामी धरावा, प्रभाते मणी राम चिंतित जावा. गा जीवनामध्ये आहे ना या कर्ममार्गाचं आचरणच होत नाही, धर्माचं अजिबात पालन होत नाही, योग साधनासुद्धा घडत नाही, खरं तर भोगही घडत नाहीत आणि त्यागही घडत नाही. म्हणून रामनामावर माणसानं विश्वास ठेवावा आणि पहाटेच्या वेळी म्हणजे ब्रह्ममुहूर्तावर मनुष्यानं रामाचं चिंतनच करावं ना. पण असं घडतं का बरं? प्रत्येक सण येतो, प्रत्येक सण आपल्या जीवनामधून निघून जातो, पण आपले जीवन बदलतं का? जैसे ते उलट नवरात्र उत्सव आला ना की मनुष्याने नामस्मरणामध्ये राहायला हवं, मनुष्याने ब्रह्ममुहूर्तावर उपासना करायला हवी.
पण मनुष्य मात्र ते अजिबात करत नाही. आणि नवरात्र आला की स्त्रियांना असं वाटू लागतं की आमच्या जीवनातला सर्वात मोठा उत्सव आला. त्याचं कारण काय बरं? कारण ही कुठली संस्कृती आहे ना ती अजूनही कळाली नाही की नवरात्रीच्या वेळेस नऊ रंगाच्या नऊ साड्या घेतल्या जातात. म्हणजे कधी कधी या स्त्रिया आहेत ना कर्ज काढून सुद्धा या नऊ रंगाच्या साड्या घेतात. मग त्या जीवनामध्ये जर तुमच्या कोणत्याही गोष्टीमध्ये सुख निर्माण होत नसेल, तुमचं आर्थिक जीवन कंगाल होत असेल, तर त्या जीवनामध्ये तुम्हाला भगवंताची प्राप्ती होणार आहे का? दुर्गामातेचा आशीर्वाद मिळणार आहे का? कर्ज काढून केलेलं प्रत्येक काम आहे ना ते मनुष्याच्या जीवनामध्ये अधोगती निर्माण करत असतं. म्हणजे कर्जामध्ये बुडून जर तुम्ही खुश होत असाल तर त्या आयुष्याचा काही फायदा आहे का बरं? आता काही तुम्हाला बिझनेस करायचा असेल तर त्यामध्ये तुम्ही कर्ज काढू शकता, पण हा निरर्थक खर्च करण्यामागे त्यामध्ये आपला फायदा आहे का? ज्यांचा फायदा असतो ना ते व्यापारी असतात. वर्षानुवर्ष त्यांच्या जीवनामध्ये ते पैशातच खेळत असतात. मग आपला त्याच्यामध्ये फायदा नाही. जर तुम्हाला खरंच देवीचं नामस्मरण करायचं आहे ना तर त्या अंतर्यामामध्ये करा. अंतरंगाची शक्ती वापरून देवीला प्रसन्न करा. पण मनुष्य मात्र बाह्यरंगाचा विचार करतो, मी कसं चांगलं दिसावं, दुसऱ्यानं केलं म्हणून मी करावं. पण आपली तशी परिस्थिती आहे का? आपला जर आपला जर पती आहे ना जेमतेम दहा पंधरा ते वीस हजार रुपये कमवत असेल आणि जर तुम्ही नवरात्रीमध्ये नऊ रंगाच्या नऊ साड्या घालत असाल, त्याच्यात तुम्हाला जर मुलगी असेल तिलासुद्धा नऊ रंगाचे ड्रेस, म्हणजे एका नवरात्रीमध्ये कमीत कमी दहा वीस हजार रुपये खर्च होतात. मग तो पती काय करेल बरं? तुमच्या घरामध्ये भांडणच होणार ना. या नवरात्रीच्या वेळेस तुम्हाला साडी मिळावी म्हणून तुम्ही पती पती पत्नीमध्ये वादविवाद निर्माण होतो. ते का बरं? कारण मला साडी हवी आहे म्हणून. या गोष्टी आहेत ना, प्रत्येक पत्नीनं विचार करायला हवा की जर या सणानिमित्त आपल्या घरामध्ये वादविवाद होत असेल, आपल्या घरामध्ये दुःखाचं वातावरण निर्माण होत असेल, तर आपण अधोगतीच्याच मार्गावर आहोत ना. म्हणून कधीतरी आहे ना स्त्री घराचं मांगल्य मानलं जातं, पण जरा मांगल्याचा असा असेल तर आयुष्याची राख रांगोळी होईल ना, तो संसार व्यवस्थित चालेल का बरं?
कधीच चालणार नाही. म्हणून आयुष्यामध्ये आहे ना, हे नवरा बायको आहे, पती पत्नी आहे, ही गाडीची दोन चाकं आहेत, छापा आणि काटा आहे. बघा, हे गाडीचं एक चाक जरी बंद पडलं ना तरी गाडी पुढे जात नाही, आणि जरी गाडी पुढे जात असेल ती हळूहळू जाते ना. म्हणून आपल्या आयुष्यामध्ये जे काही आहे ना, सुख आहे, समाधान आहे, ते आपल्यावर अवलंबून असतं, जास्त करून स्त्रीवर अवलंबून असतं. कारण चोवीस तास ती घरामध्ये असते, पती आपला तर कामावर बाहेर गेलेला असतो. म्हणून घराचं मांगल्य जपायचं असेल तर स्त्रियांनी प्रथम हा विचार करायला हवा की आपण करतो काय, काय करावं, काय करू नये. जोपर्यंत या गोष्टीवर तुम्ही विचार करत नाहीत ना तोपर्यंत तुमच्या जीवनामध्ये समाधानसुद्धा निर्माण होणार नाही. या नवरात्रीमध्ये बघा, खरी दिवाळी असते ती व्यापाऱ्यांची, त्यांची दिवाळी या नवरात्रीपासूनच सुरू होते. ती दिवाळी कशामुळं सुरू होते? ती दिवाळी आपल्यामुळं सुरू होते. आणि आपली दिवाळी दिवाळी जाते तरी आपली दिवाळी येत नाही. सदा आपल्या जीवनामध्ये गरिबी असते, सदा आपल्या जीवनामध्ये दुःख असतं. तेच जर पैसे आपण वाचून ठेवले ना, आपल्या संसारामध्ये ठेवले, तर आपल्या जीवनात सुद्धा आर्थिक संकट दूर होऊन जाईल ना, आपलं जीवनसुद्धा समृद्ध होईल. म्हणून आता तरी विचार प्रत्येकाने करायला हवा की आपण काय करतो, काय करू नये. या गोष्टीचा जोपर्यंत तुम्ही विचार करत नाहीत ना तोपर्यंत तुम्हाला उत्तरंसुद्धा मिळाली जाणार नाही. प्रत्येक घरातील पुरुषाने एक गोष्ट लक्षात ठेवायला हवी की आता या नवरात्रीमध्ये आहे ना, अनेक असे अपप्रचार घडतात, अनेक असे वातावरण तयार होतात की आपल्या आई बहिणींना त्याचा त्रास सहन करावा लागतो. पण याला आपण सुद्धा जबाबदार आहोत. कारण जेव्हा हे नवरात्री उत्सव चालू होतो ना, तो गरब्याचा डान्स असतो. त्या डान्समध्ये आपल्या आया बहिणींनी घातलेले कपडे बघा, जर कपड्यांमध्ये सर्व शरीर दिसत असेल तर समोरचा बघणारासुद्धा तेवढाच उत्तेजित झालेला असतो, त्यालासुद्धा त्या राक्षसाला तेच हवं असतं. म्हणून आपल्या आई बहिणींनी कसे कपडे घालावेत ना, हे प्रत्येक पुरुषानं पाहायला हवं. प्रत्येक आई बापानं आपली मुलगी काय करते या सर्व गोष्टींचा विचार करायला हवा. पण आपण या गोष्टींचा विचार करतो का बरं? कधीच करत नाही. म्हणून आयुष्यामध्ये तुम्ही फक्त पैसा कमवण्याचं काम केलं, पण संस्कार द्यायला मात्र तुम्ही मागे राहिलेला आहात. आणि अजूनही वेळ गेलेली नाही, अजूनही सर्व तुमच्या हातामध्ये आहे. जोपर्यंत संस्कारी जीवन होत नाहीत ना तोपर्यंत आपल्या जीवनामध्ये दुःखसुद्धा जाणार नाही. म्हणून आपलं जीवन तर गेलंच, पण आपल्या मुलांना जाऊ देऊ नका, आपल्या मुलांना हाताबाहेर जाऊ देऊ नका. आज ही वेळ गेलेली नाही, आज ही वेळ तुमच्या हातात आहे. कारण आजही तुमची मुलं आहेत ना हाताबाहेर गेलेली नाही, आजही तुम्ही त्यांच्यावर संस्कार करू शकता. म्हणून हे नवरात्रीचं औचित्य साधून भगवती देवीला आपल्या मनामध्ये नामस्मरणामध्ये ठेवावं. बाह्य रंगाचं रूप दाखवू नका. बाह्य रंगाची ही अश्लीलता आहे ना, ती समाजामध्ये तेढ निर्माण करत असते. म्हणूनच जर तुम्ही खरंच भक्त असाल ना तर अंतरंगाने नामस्मरण करा. ही दुर्गा देवी तुमच्या जीवनामध्ये प्रकाश आणल्याशिवाय राहणार नाही. तुमच्या जीवनामध्ये नेहमी प्रकाशच निर्माण करत असते. कारण ही स्त्री खरंच दुर्गादेवी लक्ष्मीच आहे ना. लक्ष्मीप्रमाणे ती आपल्या जीवनामध्ये येत असते. पण ती अलक्ष्मी जेव्हा होते ना तेव्हा तिच्या जीवनामध्ये अहंकार, राग सर्व काही येऊन जातं आणि मग तिचा शेवट अधोगतीचाच होतो ना. म्हणून आजही वेळ गेलेली नाही. तुम्ही स्वतः दुर्गा आहात, स्वतः श्री चंडिका आहे, स्वतः श्री लक्ष्मी आहे, म्हणून तुम्ही स्वतःला ओळखा. हे जीवन तुमचं आहे, हा संसार तुमचा आहे, अजूनही वेळ गेलेली नाही. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.